हाय, तर मी अक्षता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत हरभऱ्याचा घोळाणा, जे ओल्या हरभऱ्याची भाजी. चला तर बघूया. तर इथे मी आता कढईमध्ये तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरे लसूण टाकले, त्यानंतर भाजी त्यामध्ये परतून घेतली, म्हणजे टाकली परतायला. मस्त अशी हिरवी मस्त खूप छान लागते, त्याला आंबूसपणा राहतो ह्या दिवसात. हिरवी भाजी खूप मस्त लागते, नंतर निब्बर झाल्यावर चांगली नाही लागत. तर इथे मी आता त्याच्या मसाल्यासाठी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण घेतलं आहे. तर इथे मी वाटण करून घेतलं आहे त्याचं. एक मीडियममध्ये ठेवायचं, एकदम बारीक नाही करायचं, कारण की आपण सुकी करतो, तर त्यासाठी मग मीडियममध्येच त्यामध्ये छान लागतं. तर मग असा मी मसाला काढून घेतला आहे इकडं. तर इथे आता भाजी शिजली आहे चांगलीपैकी, तर त्यामध्ये आपण आता मसाला टाकून घेऊया. तर इथे आता मसाला टाकून घेते आहे, त्यामध्ये थोडं पाण्याचा शिपका दिला आहे, म्हणजे मग ती चांगली शिजन, कारण की ती थोडी त्याच्या काड्या वगैरे शिजण्यासाठी टाईमच लागतो, त्यामुळे मग पाण्याचा शिपका दिला की एकदम व्यवस्थित होते. तर मस्त अशी आपली भाजीही तयार झाली. तर त्याबरोबर मी आता बाजरीच्या भाकरीही केल्या आहे, मस्त लागते बाजरीच्या भाकरीबरोबर भाजी, आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. तर मस्त अशी भाजी भाकर आपली तयार झाली, तर या तुम्ही पण खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया,
बाय.